नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत paplet फ्राय. तर इथे मी paplet स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत आणि मधून चिरून घेतलेली आहेत. जर तुम्हाला अख्खा paplet फ्राय करायचा असेल तरीसुद्धा तुम्ही या पद्धतीने करू शकता. तर सर्वप्रथम आपण यामध्ये घालणार आहोत 1 चमचा हळद, त्याचबरोबर 3 चमचे घरगुती लाल तिखट. इथे मी आगरी मसाला वापरलेला आहे, तुम्ही मालवणी मसाला जो तुमच्या घरात असेल तो वापरू शकता. त्याचबरोबर 2 चमचे धणा पावडर आणि 1 लिंबाचा रस आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण 2 चमचे आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ यामध्ये आपण घालून घेणार आहोत. आणि हे सर्व आता आपण मच्छीला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर मी आता सर्व मच्छीला हा मसाला एकसारखा लावून घेणार आहे. तर सर्व मच्छीला अशा प्रकारे मसाला आपण पसरवून व्यवस्थित घ्यायचा आहे. सर्व साईडनी जिथे मसाला नसेल तिथे व्यवस्थित आपण मसाला लावून घेणार आहोत. आणि आता 10 मिनिटं आपण हे साईडला ठेवणार आहोत आणि मग हे फ्राय करून घेणार आहोत. paplet फ्राय करण्यासाठी इथे मी एक लोखंडी तवा वापरलेला आहे आणि त्यावर मी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल आपण छान गरम होऊन द्यायचं आहे. तेलामध्ये थोडासा इथे मी मसाला घालून चेक करून घेत आहे की तेल गरम झालं आहे की नाही. तर तेल अजून नाही गरम झालं, अजून थोडा वेळ आपण तेल गरम होऊन देणार आहोत. तेल गरम झालेलं आहे, आता आपण fish fry करून घेऊ. तर अशा प्रकारे आपण तांदळाच्या पिठामध्ये हा फिश आहे तो पूर्ण घोळवून घ्यायचा आहे आणि मग तो तेलामध्ये सोडायचा आहे. हाताने व्यवस्थित पीठ फिशवर आपण थोडं दाबून घ्यायचं, म्हणजे फिशवर ते पीठ व्यवस्थित बसतं. आणि आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवणार आहोत. मीडियम गॅसवर आपण हे fish fry करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते तव्याला चिटकणार नाहीत. साधारण 3 मिनटं एका साईडनी आपण भाजून घेणार आहोत आणि मग आपण हा फिश पलटणार आहोत. तर आता साधारण 3 मिनटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता की आपल्याला पापलेटची स्किन हलकी हलकी खालच्या साईडनी ब्राऊन दिसायला लागलेली आहे. या स्टेजला आपण हा paplet पलटून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कुठेही आपला paplet तव्याला चिकटलेला नाही, एकदम व्यवस्थित फ्राय झालेला आहे. याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडनी सुद्धा हा फ्राय करून घेणार आहोत. तर दुसऱ्या बाजूनी सुद्धा 2 ते 3 मिनटं आपण हा शिजवून घेतलेला आहे आणि आता हा मी तुम्हाला पलटून सुद्धा दाखवते. खूप छान असा हा क्रिस्पी झालेला आहे. आता आपण याला एक साईडला करून घ्यायचा आहे आणि सेम याच पद्धतीने आपण सर्व paplet फ्राय करून घ्यायचे आहेत.
तर अशा प्रकारे मी सर्व paplet तळून घेणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. हे बाजूला केलेले paplet मी एका प्लेटमध्ये काढून घेते. व्हिडिओला लाईक नक्की करा. मस्त असे पापलेट फ्राय रेडी झालेले आहेत. Thank you.